युवा रक्तदाता संघटना आणि सामाजिक बांधिलकी यांनी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या संदर्भात जे उपोषण केलं, जे आंदोलन केलं, त्याचं खऱ्या अर्थाने समर्थन सर्व समाजातून झालं पाहिजे. सावंतवाडीतील उपजिल्हा रुग्णालय हा राजकीय मुद्दा न करता एक सामाजिक विषय, एक मूलभूत सुविधा या अनुषंगाने सावंतवाडीकरांनी, सावंतवाडी मतदारसंघातल्या लोकांनी एकत्र येण्याची गरज आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय माननीय दीपकजी केसरकर हे आता नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देतील का? कारण या रुग्णालयातील रुग्णालयात उपचाराअभावी एक व्यक्ती मृत पावली, एक कुटुंब उघड्यावर पडलं, एक कुटुंब प्रमुख गेला आणि असे अनेक लोकांचे मृतात्मे ह्या रुग्णालयातून त्यांच्या नातेवाईकांनी घेऊन गेले. दीपक केसरकर यांना याची कुठली जाण नसल्यामुळे त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा. मंत्रीपद न मिळाल्यामुळे नाराज असलेले दीपक केसरकर लोकांच्या जीवाशी अशा प्रकारे खेळत असतील तर त्यांना सावंतवाडीच्या विधानसभा मतदारसंघातील आमदारकीवर राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार राहत नाही. तर एका बाजूने सामाजिक बांधिलकी, युवा रक्तदाता संघटना त्यांचे तरुण कार्यकर्ते आज एखाद्याचा जीव गेल्यानंतर आंदोलन करतात, परंतु आमदार असलेल्या दीपक केसरकरांना याची दखल सुद्धा घ्यावीशी वाटत नाही. म्हणजे हा माणूस सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील आमदार म्हणून नैतिकदृष्ट्या त्या पदावरून हाकलून लावणे हेच योग्य ठरेल. मी असंही म्हणतो.